झाडू संतांचे मार्ग, करू पंढरीचा स्वर्ग. पंढरपूर नगर परिषद पंढरपूर. स्वच्छ भारत अभियान, स्वच्छ महाराष्ट्र अभियान नागरी, स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार पंचवीस, माझी वसुंधरा सहा यांच्या वतीने सहर्ष स्वागत. आषाढी यात्रा दोन हजार पंचवीस यात्रेकरूंना व भाविकांना नम्र आवाहन. माझ्या विठ्ठलाची पवित्र पंढरी नगरी स्वच्छ, सुंदर व हरित ठेवण्यासाठी माझ्या प्रत्येकाची जबाबदारी आहे. पंढरपूर हे भूवैकुंठ नगरी आहे. या भूवैकुंठ नगरीमध्ये येणाऱ्या भाविक भक्त यात्रेकरूंचे हार्दिक स्वागत. या नगरीचे व चंद्रभागा नदीचे पावित्र्य व स्वच्छता राखणे हे आपल्या सर्वांचे आद्य कर्तव्य आहे. सार्वजनिक आरोग्य अबाधित राखणेकरता खालील सूचनांचे पालन सर्वांनी करून सहकार्य करावे ही नम्र विनंती. यात्रेकरू, दिंडीकरी, फडकरी, भाविक भक्त इत्यादी यांची राहण्याची सोय भक्तिसागर पासष्ट एकर परिसर या जागेमध्ये केलेली आहे. उघड्यावर शौचास बसू नये. प्रशासनाने उपलब्ध करून दिलेले तसेच आपल्या वास्तव्याच्या ठिकाणच्या शौचालयाचा वापर करावा. शौचालयात पुरेशा पाण्याचा वापर करावा. पत्रावळी व द्रोणचा वापर जेवणाकरता थर्माकोल, प्लॅस्टिकच्या पत्रावळी वापरू नयेत. त्याऐवजी पर्यावरणपूरक विघटन होणाऱ्या पत्रावळ्यांचा, द्रोणचा वापर करावा व प्लॅस्टिक कॅरीबॅगचा वापर टाळावा आणि पर्यावरणाचा समतोल साधावा. कचरा व्यवस्थापन. आपल्या मठ, संस्था इत्यादीमध्ये निर्माण होणारा कचरा, पत्रावळी, द्रोण, शिळे, खरकटे अन्न इत्यादी तीन टिपामध्ये ओला, सुका व घातक असा वेगवेगळा साठवून ठेवावा. हे नगरपालिकेची घंटागाडी आल्यावर त्यामध्ये द्यावा. रस्त्यावर व उघड्यावर कचरा टाकू नये. नदीचे व बोरचे पाणी पिऊ नये. नगर परिषदेच्या नळाचे किंवा पिण्याच्या पाण्याच्या टँकरचे पाणी प्यावे. शिळे अन्न, नासकी फळे, उघड्यावरील पदार्थ खाऊ नयेत. धोकादायक इमारतीमध्ये राहू नये. पार्किंग व्यवस्थाची ठिकाणे पुढीलप्रमाणे: भीमा बसस्टँड, मोहोळ रोड, पासष्ट एकर मागील बाजू, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर क्रीडा संकुल, अंबाबाई पटांगण, इसबावी विसावा parking, warehouse parking, Yamai Tukai parking, Bidari बंगला पार्किंग, गजानन महाराज मठ क्रमांक एक, L I C office parking, सुलभ शौचालय पार्किंग, गाडगेबाबा चौक, भक्तनिवास, तुळशी वृंदावन शेजारी बावन्न एकर पार्किंग, वाखरी, खादी ग्रामोद्योग पासष्ट दिंडी परिसर वाहन, सखुबाई कन्या प्रशाला पार्किंग इत्यादी ठिकाणी पार्किंगची व्यवस्था करण्यात आली आहे. वरील सूचनांचे पालन करणे आपल्या व सार्वजनिक आरोग्याच्या दृष्टीने हितकारक आहे. श्री सचिन इथापे, प्रशासक, नगर परिषद पंढरपूर. श्री महेश रोकडे, मुख्याधिकारी, नगर परिषद पंढरपूर.